नमस्कार. संकर्षणच्या घरात सुरू असलेल्या जन्माष्टमीच्या कार्यक्रमामध्ये आलेल्या आकाशमुळे संकर्षण चांगलाच आता चिडलेला असतो. संकर्षण भूमीला बाजूला घेतो आणि बोलू लागतो, काय भूमी, काय चाललंय हे? तू असं अचानकपणे आकाशला इथे कसं काय बोलवू शकतेस? याचा अर्थ काय समजू मी? त्यावर भूमी संकर्षणला म्हणत असते, तुम्ही याचा चुकीचा अर्थ घेताय, थोडा तरी विचार करा. मी इथे तुम्ही सांगताय तसंच वागते, पण इथे माझ्या मनासारखं शंभर टक्के काही घडतंय का? त्यावर संकर्षण म्हणत असतो, मला थोडा वेळ दे, खरंच तुझ्या मनासारखं काही ना काही करण्याचा प्रयत्न करतोय मी. त्यावर आता भूमी म्हणत असते, संकर्षण इथे आता हा विषय नकोय, आता आलेत ना आकाश, तर आपण सगळ्यांनी मिळून चांगले चांगले फोटो काढूया. त्यावर संकर्षणचा नाईलाज झालेला असतो आणि मग संकर्षणने नाईलाजास्तव होकार दिलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता भूमी आणि आकाश बोलत असतात. या दोघांना बोलताना पाहून संकर्षणला खूपच चीड येत असते, पण आता संकर्षण नाईलाजास्तव गप्प असतो. अशातच आता भूमीने आकाशचा हात हातात घेतलेला असतो आणि त्याला खच्च अशी मिठीसुद्धा मारलेली असते. ही मिठी पाहून संकर्षणच्या तळपायाची आग मस्तकात जाते. संकर्षण स्वतःशी बोलत असतो, माझ्याच घरात माझ्याच बायकोला घट्ट मिठी मारणारा आकाश, खरंच काय माणूस आहेस तू. आणि अशातच आता थोड्या वेळानंतर तिथे सगळेच फोटो काढत असतात आणि ते छान छान फोटो आता मोबाईलमध्ये क्लिक करण्यात आल्यानंतर ते फोटो भूमी, आकाश आणि संकर्षण तिथे बसून मिळून पाहत असतात. आता ते फोटो पाहता पाहता त्या फोटोंमध्ये एक असा व्यक्तीचा ब्लर चेहरा भूमीला दिसलेला असतो आणि भूमी बोलू लागते, आकाश हे काय आहे? हा व्यक्ती जरा ओळखीचा वाटतोय ना? त्यावर आकाशचंही लक्ष गर्दीमध्ये उभे असलेल्या त्या व्यक्तीच्याकडे जातं आणि आकाश म्हणत असतो, भूमी हा दुसरा तिसरा कोणी नसून आपला अभिजित आहे. त्यावर आता भूमी म्हणत असते, आकाश काय म्हणायचंय काय तुला? त्यावर आता थेट आकाश म्हणत असतो, म्हणजे भूमी, आपण इथे जन्माष्टमी साजरं करत असताना इथे अभिजित येऊन गेला आहे.
त्यावर भूमी म्हणत असते, आकाश जर असं असेल ना तर अभिजित जास्त लांब गेला नसेल, तो इथेच आजूबाजूला असेल. त्यावर आकाश म्हणत असतो, हो भूमी, आपल्याला त्याला शोधायला हवं. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी हा अभिजित कोण आहे? त्यावर भूमीने आता संकर्षणला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगायला सुरुवात केलेली असते की अभिजित म्हणजे आमची जी आत्या आहे तिचा मोठा मुलगा. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षण म्हणत असतो, हो, हा फोटोमध्ये दिसणारा व्यक्ती इथे आला होता, मी त्याला पाहिलं, मला वाटलं आपल्या घरातील काही कार्यक्रमात तो काहीतरी सामान द्यायला आला असेल, एखादा डिलिव्हरी बॉय म्हणून. आणि अशातच आता भुई म्हणत असते, संकर्षण खरंच तुम्ही या व्यक्तीला इथे पाहिलं शंभर टक्के? त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, हो भूमी, मी पाहिलं आणि तो त्या दिशेला गेला आहे. लगेचच आता भुई म्हणत असते, चला संकर्षण, आपल्याला त्याला गाठायला हवं. अशातच आता संकर्षणने आपल्या सिक्युरिटी गार्डला आदेश दिलेला असतो की आत्ताच्या आता मेन गेट बंद करा. आणि तेवढाच आपण पाहतोय मेन गेटातून बाहेर पडणाऱ्या अभिजितला सिक्युरिटी गार्डने थांबवलेलं असतं. अभिजित म्हणत असतो, मुझे बाहर जाना है. पण त्या सिक्युरिटी गार्डने म्हटलेलं असतं, हमारे मालिक का आदेश आया हुआ है, यहाँ से कोई बाहर नहीं जा सकता. आणि तेवढ्यात एक अनोळखी व्यक्ती आपल्या आवारातच आहे असं तिथल्या सिक्युरिटी गार्डने संकर्षणला मॅसेज पाठवलेला असतो. संकर्षण लगेचच आता त्या ठिकाणी पोचतो आणि बघतो की हो, फोटोमधला व्यक्ती हाच आहे. संकर्षण बोलू लागतो, कोण आहेस तू आणि इथे काय करायला आला होतास? त्यावर अभिजित गोंधळतो, स्वतःशी बोलत असतो, काय सांगू मी याला, काय करायला आलो होतो, जर ह्याला कळलं तर हा माझ्यावर विश्वास ठेवेल का? आणि तेवढ्यात मागून भूमी आकाश धावत येतात. तेवढ्यात आपण पाहतोय अभिजितने आकाश आणि भूमीला जवळ येताना पाहिलेलं असतं आणि लगेचच आता त्याने आपल्या चेहऱ्यावरचा मास्क पूर्णपणे वर चढवलेला असतो, जेणेकरून आपल्याला कोणी ओळखू नये. तेवढ्यात जवळ येऊन भूमी म्हणत असते, अभिजित तुम्ही? त्यावर अभिजित मात्र चेहऱ्यावर मास्क चढवून कोण अभिजित असं वेगळ्याच आवाजात बोलण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, अभिजित तू कितीही चेहऱ्यावर मास्क चढव, पण तुला आम्ही लांबूनच ओळखलं आहे आणि लक्षात ठेव, आपण इतकी वर्ष एकत्र राहिलो आहोत, खरंच मी तुला ओळखणार नाही असं होईल का? काढ तो चेहऱ्यावरचा मास्क. आता अभिजितला नाईलाजास्तव तो मास्क काढावा लागतो, कारण भूमी आणि आकाशने शंभर टक्के संकर्षणच्या बाजूला उभं असलेल्या अभिजितला ओळखलेलं असतं. अभिजित म्हणत असतो ठीक आहे, आणि अभिजितने मास्क काढल्यावर थेट आकाश म्हणत असतो, अभिजित खरंच तू जिवंत आहेस, पण तू जिवंत कसा काय? आणि अशातच आता अभिजित म्हणत असतो, आकाश काय सांगू मी तुला, ज्या व्यक्तीमुळे मी जिवंत आहे त्याचे तर मी आभार आयुष्यभर मानणार आहे. आणि मग शेवटी भूमीने अभिजितला विचारलेलं असतं, अभिजित सांगा नेमकं काय आणि कसं घडलं, तुम्ही कसे वाचलात या सगळ्यातून? त्यावर अभिजित म्हणत असतो, भूमी ही खूपच लॉंग स्टोरी आहे, कधी नंतर सांगेन, आता मला निघायला हवं. त्यावर आकाश म्हणत असतो, अभिजित कुठे जाणार आहेस तू आणि राहतोयस कुठं सध्या तू? त्यावर अभिजित म्हणत असतो, आकाश आता मला आधीसारखा प्रॉपर्टीचा मोह राहिलेला नाहीये, दोन टायमाला जे काही मिळेल तेच खातोय मी, बाकी माझं आयुष्य मजेत जगतोय मी. त्यावर आकाश म्हणत असतो, अभिजित आपलं एवढं सगळं असताना तुला असं जगावं लागतंय, हे बघ आत्ताच्या आत्ता घरी चल. त्यावर अभिजित म्हणत असतो, नाही आकाश, मला घरी येण्यासाठी जबरदस्ती करू नकोस, मला माहिती आहे तुझं माझ्यावर प्रेम आहे, तू कधीच मला अंतर दिलं नव्हतंस, पण लक्षात ठेव आकाश, आपल्याच घरात जी महारंभा आहे ना माझी आई, ती माझ्या विरोधातच वागेल, कारण तिनेच मला मारलं होतं आणि तिला जर कळलं की आज मी जिवंत आहे तर ती मला पुन्हा मारेल. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, अभिजित मला संशय होताच, पण तरीही असा सबळ पुरावा नव्हता, म्हणून मला आत्याच्या विरोधात काहीच करता आलं नाही, पण तू काळजी करू नको, आत्याला मी आता सुखाने जगू देणार नाहीये. त्यावर अभिजित म्हणत असतो, नाही हा आकाश, असं अजिबात काही करायचं नाहीये, आपल्याला या बाईला गाफील ठेवून तिच्यावर हल्ला करून तिला थेट तुरुंगात डांबायचं आहे. त्यावर अभिजित म्हणत असतो, म्हणजे? आणि अशातच आता अभिजितने सांकेतिक प्लॅन या भूमी आकाशला समजावलेला असतो. त्यावर आकाश म्हणत असतो, ठीक आहे, आला आमच्या लक्षात, काळजी करू नकोस तू, जा जिथे जाशील तिकडे बिंदास राहा, इथली काळजी करू नकोस आणि कॉन्टॅक्टमध्ये राहा मेन. त्यावर अभिजितने मान डोलावलेली असते आणि तो तिथून निघून जातो. मित्रांनो, अचानकपणे अभिजितच्या येण्याचं काय कारण असेल किंवा अभिजित जिवंत आहे हे जेव्हा रागिणीला कळेल तेव्हा तिची रिॲक्शन काय असेल, काय वाटते तुम्हाला? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.